ब्रेकिंग बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानासमोरचं पोस्टर बदलण्यात आलेलं आहे या पोस्टरवर आता रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरे यांचे देखील फोटो लावण्यात आलेले आहेत त्यामुळे आगामी निवडणुकीत रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरे निवडणुकीच्या मैदानात उतरणार का याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांनी शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन गट झाले एक शिंदे गट आणि ठाकरे गट त्यानंतर उद्धव ठाकरे यांना अनेक आमदार सोडून यांनी शिंदे गटाची वाट धरली आणि त्यानंतर कुठेतरी मूळ शिवसेना ठाकरे गटाची शिवसेना यामध्ये अनेक जे शिवसैनिक होते ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत उद्धव ठाकरे देखील राज्यभरात दौरे सुरू करत आहेत दोन चार दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांचा कोकण दौरा होता आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे हे राज्यातील मराठवाडा असेल अनेक इतर जिल्ह्यांमध्ये देखील उद्धव ठाकरे दौरे करणार आहेत आपण सध्या आहोत मातोश्री कलानगर येथे ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा एक बॅनर लागलेला आहे त्या बॅनरवरती उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे तसेच आदित्य ठाकरे आणि त्यांचा मुलगा तेजस ठाकरे यांचा देखील फोटो या बॅनरवरती झळकावण्यात आला आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये तेजस ठाकरे देखील राजकारणात सक्रिय होतील का त्यांच्या पत्नी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील राजकारणात सक्रिय होतील का हे पाहणं आता महत्वाचं आहे कारण येणारी लोकसभा निवडणुका कि असतील किंवा मग विधानसभा निवडणुका असतील भाजपने जेवढी कंबर कसलेली आहे येणाऱ्या निवडणुकासाठी तेवढीच कंबर आता ठाकरे गटाने देखील कसलेली आहे मात्र आता पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे की जी चर्चा होते की तेजस ठाकरे राजकार का हे राजकारणामध्ये सक्रिय होणार आहेत आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र दिसतंय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे कॅमेरामॅन अरविंदसह मी सूरज मसुरकर साम टी मुंबई